नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण एक न्यू रेसिपी बनवणार आहोत, एकदम चमचमीत झणझणीत असं खारं वांगं. खारं म्हणजे फक्त आपण नेहमी खारं वांगं भरून तर करतोच, मी जरा वेगळ्या पद्धतीने बटाटा टाकून तिखट झणझणीत खारं वांगं करणार आहे आणि त्याच्यामध्ये बटाटासुद्धा वापरलेला आहे. तर बनवायला खूप साधी सोपी आणि तेवढीच भारी चवीची ही वांगं बटाट्याची भाजी होते. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. तर इथे मी चार वांगे घेतले, त्याचे काटे काढून घेतलेत आणि थोडे थोडे देठ कट करून घ्यायचेत. खूप सर्व देठ काढायचे नाही, थोडे थोडे कट करायचे. तर एक मोठा बटाटा घेतला आहे, याचे आपण नंतर साल काढून कापून घेणार आहोत. वाटण करण्यासाठी पाच हिरव्या मिरच्या घेतलेत, मूठभर कोथिंबीर, सात ते आठ लसूण पाकळ्या मोठ्या आहेत आणि दोन तीन छोटे अद्रकचे तुकडे घ्यायचेत. दोन चमचे सुक्या नारळाचा किस घेतला आहे आणि एक वाटी शेंगदाणे घेतले, ते कच्चे शेंगदाणे आहेत, आपण भाजून घेणार आहोत. आणि या छोट्या वाटीमध्ये एक चमचा धने आणि एक चमचा जिरे घेतले. तर जिऱ्यामुळे खूप छान याला चव येते, त्यामुळे जिरे आवर्जून वापरा. खारं वांगं बनवायचं असेल ना तर जिरे भाजून त्याची पावडर करून टाकायची, खूप चवदार वांगं बनतं. तर आता आपण हे सर्व जिन्नस भाजून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये मी शेंगदाणे टाकून घेतलेत. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. तर मीडियम गॅसवरती शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे, काळे डाग पडेपर्यंत, काळे चट्टे पडेपर्यंत शेंगदाणे भाजायचे आहेत. मीडियम गॅसवरती भाजले की शेंगदाणे चांगले आतपर्यंत भाजले जातात. शेंगदाणे भाजून घेतलेत. आता सुक्या खोबऱ्याचा किससुद्धा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि तोसुद्धा काढून घेऊया. त्याच कढईमध्ये हिरव्या मिरच्या टाकून घेतलेत. हिरव्या मिरच्यांनासुद्धा चांगले काळे चट्टे पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर थोड्या वेळ मिरच्यासुद्धा आपण भाजून घेतलेत आणि काढलेत. आता यामध्ये जिरे आणि धने सुगंध येईपर्यंत खरपूस चांगलं भाजून घ्यायचे. हे सर्व जिन्नस भाजून घेतल्यामुळे रश्श्याची जी चव आहे ना ती खूप छान लागते. तर जिरे धने भाजून झालेत, आता आपण हे सुद्धा काढून घेऊयात. तर हे सर्व सुके मसाले म्हणजे जे आपण शेंगदाणे, सुकं खोबऱ्याचा किस, धने आणि जिरे घेतलेत ना ते अगोदर मिक्सरवरती वाटून घेऊयात. कोथिंबीर, अद्रक, लसूण सोबत टाकलं तर व्यवस्थित बारीक होणार नाही. तर मी इथे जरा जास्त कूट बनवून घेतलं आहे, कारण दुसऱ्या भाजीलासुद्धा वापरणार आहे म्हणून. तर आता आपण याच्यामध्ये हिरवं वाटण करूयात. तर हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या, अद्रक आणि कोथिंबीर टाकूया. पाणी न टाकता हे चांगलं बारीक करून घ्यायचे. जर तुमच्याकडून वाटण होत नसेल तर एखाद चमचा पाणी टाका, तसं तर गरज पडत नाही, असंच हे बारीक होतं. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी एक्स्ट्रा शेंगदाण्याचा कोठा बनवून घेतला आहे दुसऱ्या भाजीसाठी, थोडासा काढून ठेवते आणि राहिलेला आता आपण भाजीलाही वापरणार आहोत. तर इथे पाहू शकतात आपण कोथिंबीर मिरचीचं चांगलं हे वाटण करून घेतले, पाणी न टाकता व्यवस्थित हे बारीक झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकून घेऊया आणि पाव चमचा धना पावडर टाकूया. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे.
आता तुम्हाला रस्सा किती बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही इथे शेंगदाण्याचा कूट कमी जास्त करू शकतात. तर वांगा आणि बटाटा मी इथे चिरून घेतलेत, असं फोडी करून घेतलेत. पहा, हे पहा, अशा पद्धतीने मोठ्या मोठ्या फोडी केलेल्या आहेत. आणि मिठाच्या पाण्यात ठेवायचं म्हणजे ते काळं पडत नाही. आणि सगळे शेवटी जेव्हा आपण फोडणी करणार ना त्यावेळेसच कापून घ्यायचं. अगोदरच सर्व तयारी करण्याच्या अगोदर कापून घेतलं तर ते काळं पडतं वांग आणि बटाटा, त्यासाठी सगळ्यात शेवटी ते कापून घ्यायचे. तर एक छोटा टोमॅटो चिरून घेतले. आता आपण शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर, हिरव्या मिरचीचं वाटण केले, हे सर्व मसाले एकत्र करून घेऊया, चांगलं मिक्स करूया. तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये जरी हे वाटण आणि कूट टाकून घेतला तरीसुद्धा चालेल, मी पुढे तुम्हाला सांगतेच, पण मी असं बनवत असते त्यामुळे तुम्हाला ही साधी सोपी अशी पद्धत दाखवली आहे. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. तर हे मिक्स करून घेतले, लगेच आता फोडणी करून घेऊयात. तर कढईमध्ये दोन पळी तेल टाकून घ्यायचे, यामध्ये पाव चमचा मोहरी टाकून घेऊयात. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहेत. तर जिरेसुद्धा चांगले फुललेले आहेत. कढीपत्ता टाकूया आणि एक टोमॅटो घेतला चिरून तो सुद्धा टाकून घेऊयात. तर आता टोमॅटो आपण थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे. तर सर्व इथे हे चांगलं परतवून घेऊयात. तर टोमॅटो भाजीसोबत म्हणजेच वांग बटाट्यासोबतसुद्धा शिजलं जाणार आहे, त्यामुळे थोडा वेळ परतवून घ्यायचा. आणि जे आता आपण वाटण मिक्स करून घेतले ते तेलामध्ये टाकूया. तर या स्टेजला तुम्ही हिरवं वाटण टाकून भाजून घेतलं आणि नंतर कूट त्यामध्ये टाकून परतवून घेतलं ना तरीसुद्धा चालेल. पण मी हे सर्व मसाला असं मिक्स करते, त्यामुळे काय होतं की सर्व एकजीव होतं आणि भाजीला आपण हळद वगैरे सगळं मिक्स केल्यामुळे ना कलर खूप छान येतो. तर तुम्ही जसं आवडेल ना तुम्हाला तशा पद्धतीने करू शकतात. आता हे थोड्या वेळासाठी परतवून घेऊयात तेलामध्ये, म्हणजे याला छान रंग येईल आणि मसालासुद्धा आपला भाजला जाईल. तर मसाला थोडा वेळ चांगला आपण परतवून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण वांगा आणि बटाटा चिरून घेतलेला आहे ते टाकून घेऊयात. तर तुम्ही अशाच पद्धतीने ना अख्खी भरली वांगीसुद्धा करू शकता. सेम असाच मसाला करायचा. तुम्हाला जर तिखट झणझणीत खारं वांगं बनवायचं असेल ना तर जसं आपण वांगं चिरूनमधून काप करून कालवण बनवतो ना, सेम तशीच पद्धत वापरून तुम्ही हा मसाला भरूनसुद्धा खारं वांगं बनवू शकतात. मी ते फोडी करून घेतलेत. आता हे सर्व आपण या मसाल्यात टाकून घेतले वांगा बटाटा आणि परतवून मिक्स करून घेतले चांगलं. तर थोड्या वेळ परतून घेतलं की याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात थोडासा मसाला होता त्यात पाणी टाकून घेतले. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. तर बाजूलाच मी पाणी गरम करून घेतले. आता याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊयात. तर तुम्हाला किती रस्सा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही ते पाणी कमी जास्त करू शकतात. मी ते खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, मीडियम अशी ह्याची रस्सा भाजी बनवणार आहे.
म्हणजे आपल्याला चपाती, भात, भाकरीसोबत सहज खाता येईल. तर आता मी याच्यात साधारण एक दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करूया. पाणी दीड ग्लास टाकले कारण शिजून थोडासा रस्सा राहायला पाहिजे. तर पाहू शकतात आता हा रस्सा शिजल्यानंतर आणखीन दाटसर होणार आहे. तर सर्व चांगलं मिक्स करून घेतले. आता रश्श्याला उकळी येते, याच्यावर झाकण ठेवूया आणि हे शिजवून घेऊयात. तर दोन ते तीन मिनिटांनी आपण झाकण काढून घेतले आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूनी वांग बटाटा चांगला शिजला जाईल. परत एकदा याच्यावर झाकून ठेवूया आणि दोन ते तीन मिनिट आणखीन शिजवून घेऊयात. तर पाहू शकतात मस्त याला तर्री आली आहे आणि वांग बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे, रस्सासुद्धा दाटसर झालेला आहे. तर मस्त याचा सुगंध येतोय. तर तुम्हाला इथे मी दाखवते बटाटा आणि वांग व्यवस्थित शिजलेले आहे. दिसण्यावरूनच समजतंय की बटाटा वांग व्यवस्थित शिजलं गेलं आहे. तर तुम्हाला इथे मी एक तोडून दाखवते, हे पहा अगदी मौसूद असा बटाटा शिजलाय आणि बटाटा शिजलाय म्हटल्यावर वांग तर शिजलंच असणार आहे. हे पहा, तर वरून बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. तर झणझणीत आपलं खारं वांग बटाटा रस्सा तयार झालेला आहे. दिसतोय ना एकदम भारी. तर गरमागरम चपाती, भाकरी, भातासोबत खूप टेस्टी लागतो, नक्की करून पहा. तर इथं साधं सोपं जेवण आपलं तयार झालेलं आहे. तर मी ताटामध्ये ही रस्सा भाजी वांगे बटाट्याची काढून घेते आणि बनवायला तर खूप साधी सोपी आहे, घरच्या साहित्यात तयार होते, जास्त काही याला साहित्य लागत नाही. नक्की ट्राय करून पहा. आपण भरली वांगी भरलं खारं वांगं नेहमी करत असतो. अशा पद्धतीने तुम्ही जर केव्हा बनवलं नसेल ना तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली ही तुम्हाला रेसिपी. तर बघूनच कोणालाही खावीशी वाटेल अशी ही आपली वांग बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. कोणाकोणाला भूक लागली त्यांनी यावर जेवायला. तर मस्त झणझणीत अशी आपली इथे ही डिश तयार झालेली आहे. याच्या अगोदरसुद्धा आपण कालवण वांग्याचं खारं वांगं अशा वेगवेगळ्या रेसिपी चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही पाहिल्या नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमच्या छान छान कमेंटमुळं आणखीन छान उत्साह येतो नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. तर आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. बाय.